नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय गवारीचा ठेचा. त्यासाठी इथं मी पावशेर गवार छान अशी निवडून घेतलेली आहे. आता आपल्याला ही गवार मिक्सरच्या भांड्यामधनं वाटून घ्यायची आहे. गवारीची शेंग निब्बर असल्यानंतर आपण ती शेंग फेकून देतो, तर फेकून न देता असा ठेचा बनवायचा. ठेचा खूप छान असा बनतो. आता आपल्याला यामध्ये एक हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. हिरवी मिरची घातल्यानंतर आपल्याला यामध्ये 2-4 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि आता आपलं हे मिक्सरमधून छान असं बारीकसर ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली गवार छान अशी ओबडधोबड वाटून झालेली आहे. यामध्ये मी पाण्याचा एकही थेंब न टाकता हे वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. इथे आपला ठेचा काढून झालेला आहे. आता आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. त्यासाठी गॅस लावून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे साधारण 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. इथं आपलं तेल गरम होतंय तोपर्यंत इथे मी एक कांदा आणि एक टोमॅटो कापून घेतलेला आहे. इथे आपल्याला 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरे मोहरी तडतडून झाल्यानंतर आपल्याला लसूण आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला इथे एक लहान कांदा कापून घेतलेला घालून घ्यायचा आहे. आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. इथे आपल्याला कांदा जास्त परतायचा नाही, अगदी एखादा मिनिट आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर आपल्याला यामध्ये एक लहान टोमॅटो तो घालून घ्यायचा आहे. आपला टोमॅटो पटकन मऊसूत होण्यासाठी इथं मी 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा काळं तिखट घालून घ्यायचं आहे. काळं तिखट टाकल्यानंतर थोडासा घरकुल मसाला. आता आपल्याला हे छान असं तेलावरती परतून घ्यायचं आहे. इथे आपल्याला साधारण 1 चमचा पाणी घालायचं आहे. इथे आपल्याला वाटून घेतलेली गवार घालून घ्यायची आहे. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. इथे आपल्याला एक लहान चमचा शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. इथे मी थोडासा पुदिना आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता हे परत छान असं मिक्स करून घेऊया आणि यातलं पाणी आटेपर्यंत आपल्याला हे मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. ते तुम्ही झाकण झाकायचं असेल तर झाकण पण झाकू शकता आणि असं पण शिजवून घेऊ शकता. इथे आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर हे छान असं मिक्स करून घेऊया.
यावरती झाकण ठेवून हे मंद गॅसवर एक साधारण 10 मिनिटं शिजवून घेऊया. आता आपण झाकण काढून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या ठेशातलं हलकंसं पाणी आटलेलं आहे. आणखीन आपल्याला हे पाणी पूर्ण सुकवून घ्यायचं आहे, त्यामुळे आणखीन आपल्याला इथे साधारण 5 मिनिटं परत एकदा झाकून ठेवून हे शिजवून घ्यायचं आहे. इथे साधारण 5 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढून घेतलेलं आहे. आता आपण छान असं मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या ठेच्यातील पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि आपला ठेचा पण छान असा शिजून झालेला आहे. नेहमी गवारीची शेंग खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर त्या गवारीचा ठेचा एकदा नक्की बनवून पहा, तुम्हा सर्वांना खूप आवडेल. आपण गॅस बंद करून घेऊया आणि हा ठेचा काढून घेऊया. इथे आपला गरमागरम मस्त असा गवारीचा ठेचा खाण्यासाठी तयार झालेला आहे. हा ठेचा तुम्ही चपाती भाकरी बरोबर पण खाऊ शकता, अतिशय भन्नाट असा लागतो. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.